कसं तरी मालकाला उठून बसविलं, घातली आंघोळ पिंगुळ. काय गाडी येईल का चालवायला?
यायली.
दुकान करू.
काय करावा?
तर सकाळ मालक अक्षरशः त्यांना उठता येईल नव्हतं. लयच लय म्हणजे आत्तीच कुयकू करायला लागले होते माहिती का. त्यांना असं वाटायला लागलं होतं की माझं काहीच खरं नाही. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं सकाळ सकाळ उठल्या उठल्या.
मला वाटलं मणका निसटला.
काय वाटलं?
मला वाटलं कमराचा मणका निसटला का काय.
तर मालकाला वाटलं जणू की मणकाचा काय कमराचा मणका निसटला.
मणक्याचं तोंड.
तर चला आता डॉक्टरकडे चाललो तर आम्ही. काय म्हणते डॉक्टर तर नक्की तुम्हाला सांगते मी काय म्हणते.
बघ.
तर पूर्ण ब्लॉग बघत राहा. चाललो तर आता चालली त्यांना कशी तरी घेऊन. त्यांना तर म्हणलंय म्या, मला म्हणले उरक उरक तुझंच उरक. मला सकाळ तुम्ही जर बघितलं नसलं तर सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघा ब्लॉग जाऊन. मला म्हणले तुझं तुझं उरक, मी माझं बघतो. माझं माझं. तर नुसते हात आणि कंबर मणकाची साईज काम लय बेकार आहे वय ऊसाचं. ज्याच्या नशिबाला आले त्यानेच करू जाणं, कोणी बी काम करू जाणं नाही. हे लय अवघड आहे.
थंडीच्या वातावरणात झालं रे.
थंडीच्या वातावरणाने कामाने नाही झालं म्हणा ना.
कामानं थंडीचं वातावरण काय कमी आहे काय? लय थंडी आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं, ह्यांना मालकाला आमच्या असं म्हणायचं या की सकाळ उठलं की थंडी, थोड्या वेळाने लगे ऊन.
माणूस उशीर झाला की भराभरा उरकाय बघतोय.
हा उशीर झाला की पटपटा उरकायच्या मागं राहते ती, म्हणजे बेजारी पुन्हा.
घेतलं तरी.
चला तर पूर्ण ब्लॉग बघत राहा. चाललो आता दवाखान्यामध्ये. गाडीवर बसून मला बी मोबाईल धरणं येणार नाही. गर्दी झाली आता इथं हो का एवढी, त्याच्यामुळं मला धरता येईना गेलं या.
लय भरून यायली माणूस. चला.
चला चला, आहेत ते काय डॉक्टर साहेब आहेत आणि
आहेत का डॉक्टर साहेब? नमस्कार डॉक्टर साहेब, आलो तुमच्या भेटीला.
तुमच्या भेटीला आलोत नाही.
हा जरा पाच सडाय जरा पावरची इंजेक्शन द्या म्हणजे म्हणजे
चट चट सगळं सांगत आहे डॉक्टर साहेबांना तुम्ही. चला नुसतं
इकडेच बसावा आता पाठवत.
कंकड नाही डॉक्टर साहेबांना दाखव तर लागेल ना आधी. काय आता आलं तुमच्या भेटीला.
हात दुखायले बाबा. हे दुखायले.
हे दुखायले का?
हातच उचलू द्या ना.
ते मला सांगून काय उपयोग नाही. मी डॉक्टर नाही असते तर घरी तुम्हाला 4-5 इंच ना झोपीतच दिली असते. हा
आई
तुमचं दुखायले का खरं? तुम्ही हसायच लागलात. तुमचं खरं दुखायले का?
दुखायले म्हणजे काय सांगावं तुला.
कुठून कमरून निसटलं? हाय कुठून निसटलं?
मणक्यातून.
कोणच्या मणक्यातून?
कमराच्या.
कमराला मणका असतोय का?
मला बी माहित नाही.
मग कसं काय म्हणायला?
सांगायला तुला.
तेव्हा ते डॉक्टर साहेब आले का नाही की त्यांना सांगा. मला सांगून काय म्हणा, मला जर मणका सांगितला मी कमरेवर पाय देते आणि असं कसा इथं कमरेवर पाय देते इथं आणि काढ दे गाचगणी कमराचा तुकडा एक पिटत बसतो माहिती का? एक का पाय दिला का नाही म्या की बरोबर होत्या.
हम्म.
मी पाय दिला का नाही कमरावर मालकाच्या? मालकाची कमर अशी नीटच होईल माहिती का? त्यांना सगळ्यात म्हणलं होतं देऊ का पाय, देऊ का पाय?
नीट आहे, नीट आहे. नाही ग बाबा.
न ग का? आता कसे झाले ना कष्ट करायचे हातात कसे
बेजार चालू आहे थंडीनं, खाजवायचं काम नाही, करा करा करा.
खाजवायला खाजवायला नाही.
पाठीवर हात ठेवला मी.
हे माहिती का, या कष्टाच्या हातामध्ये इतकं मया आहे की तसली नाही. <laughs>
बघा बरं डॉक्टर साहेब काय झालं.
डॉक्टर साहेब बघा काय झाले तर त्यांना.
एक हे दुखायले, हे दोन्ही हात उचलून येणार बघा, आणि कंबर असलं दुखायले.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, आमच्या मालकाने उड्या मारल्या पाहिजेत असं औषध टाका सलाईनमध्ये.
अशा उड्या मारल्या पाहिजे पाताला गेलं.
हा उद्याच्याला ऊसामध्ये सगळा ऊसच ऊस मागे दिसला पाहिजे. म्हणले पाहिजे अरे कसं काय हे असं.
त्याच्यामुळे आणलंच काही दवाखान्याला ऊस तोडण्यासाठी.
मग मग ऊस तोडण्यासाठीच आणलंय.
हुशार आहे.
हुशार आहे म्हणजे काय ना, नवऱ्याला दुखणं घेऊन पुढे द्यावं लागत का घरामध्ये? पटकन माझं दुखायला लागलं म्या तुम्हाला बघायचं, तुमचं दुखायला लागलं म्या तुम्हाला बघायचं. खरं आहे का नाही?
खरं खरं.
गारी गार आली खायची का?
आणला ना, आणला ना.
हां, अहो सलाईन लावली की शिंबुडा येईन पुन्हा. ही सलाईन काढली की अजून लगेच दुसरं लावावं लागेल.
ए उशी गिरं तिथली उशी
ती काय उशी तिथंच उभा केलेली आहे एक.
कुठे? हां आता जमलं.
हां, अजून एखादा मुंडक्याला घे ना, इतकं मोठं असते काय बारकुसं असते. सलाईन कसं पोहोचायचं मुंडक्याला?
मणक्याची गेलं ना.
लय मोठ्याला इंजेक्शन टाकणार तर तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही उठून वाटण कसं ना गेला पाहिजे ते डिंचक डिचक डिंचक.
गाडी उलटी गेली पाहिजे.
हा
कोपऱ्याकडे गाडी उलटीच गेली पाहिजे.
उलटी उलटी कशी जाईल? <laughs> मालक, मला तर वाटलं तुमचा मनकाच निष्ठाला काय की.
मणकत निष्ठा आहे.
हा
कंबर दुखायली म्हणजे मणकत निष्ठा नाही.
नाही, डॉक्टर साहेब म्हणलेत ना सांगतो तुम्हाला जाताना काय झालंय म्हणून. आता तर तवर तर सलाईन लावतो, पण सांगतो म्हणले तुम्हाला काय झालंय तर. मग आता जाताना काय सांगतो काय म्हणते डॉक्टर साहेब?
जाताना म्हणजे मणका निष्ठा प्लास्टर मारून घ्यायचं.
मणका निष्ठाला पलट मारून घे. <laughs> एवढं दुखायला तरी हसत येतं, किती अवघड आहे बाबा. तुम्हाला दुखण्याचं काय वाटत नाही?
काय वाटतं रे, अरे दुःख दुःख चालूच असते.
अहो सुख दुःख चालू असतं, पण त्याला काय जरा असते ना लिमिट.
नाही, लिमिटला नाही काय घाबरायचं.
हा
लिमिटला घाबरायचं नाही रे.
काय होत नाही म्हटलं ते डोळ्यात पाणी यायला लागले दुखण्याचं आणि लगे हसायला ते कधी कधी लगे.
डोळ्यात
काय करा माहिती का आता? सलाईन लावलं एकदम मस्तपैकी आराम करा, झोपा. मी सलाईन संपलं राहिलं, मी लक्ष घेते. झोपा आता निवांत. हाताखाली करून झोपा, हातावर इकडे तिकडे टाकू नका.
दुखायला लागलं.
हात दुखायला वर ठेवल्यावर काही राहणार आहे का? असं सफाई ठेवा ना, म्हणजे मग सलाईन बरोबर बरं वाटतं.
बरं वाटतं जरा.
तर मग सलाईन संपूस तर आता वाट बघावं लागेल, कवा संपती तर. कसं आहे सलाईन?
एकच नंबर.
बरं वाटेल का आता?
वाटत नाही. चला.
डॉक्टर साहेब, तसलं मणक्या फिनक्याचं काही गॅप फिप काय नाही ना तसलं झालेलं? नाही ना? मी त्याला घाबरले होते. मालक सकाळ म्हणले माझ्या मणक्याला गॅपच पडलाय, गॅपच पडलाय. लय आरडायला लागली होती सकाळ. मला तर वाटलं डॉक्टर काय सांगत येतं आणि काय नाही की. होय मालक, मला तर वाटलं डॉक्टर काय सांगत होते, सकाळ सकाळ उठलं की मनका गेला मनका गेला म्हणून म्हणूनच आरडायला लागला होता. हा कशीला हसायला लागले दादा, बरं वाटायला का?
लय बेजार झाले.
आता कसे वाटायले होते?
आता आता उद्या सकाळी सांगतो तुला.
उद्या सकाळ म्हणजे आता अजून माहीत नाही, म्हणजे अजून आता उद्याच्याला ऊस तोडायला नाही लावायचं तुम्हाला. उद्याच्याला घरी बसून तुम्ही घरी राहा, आम्ही जातात कामाला.
पटा पडोस तर काय कामाला जावंच लागतं.
पटापटूस तर कामाला जावं लागतं, नाही तुम्हाला न्यायचंच नाही माहिती आहे का? फिरवा फिरवा गाडी लवकर फिरवा.
न्यायचं नाही काय, घरी बसून खाऊ घालते काय?
घरी बसून नाही, एक दिवस न्यायचं नाही, घरी बसून खाऊ घालाय तुम्ही मला खाल का घरी बसून?
आता आराम करून चलायला लागली.
हा मग त्याच्यामुळे विचारले बरं वाटायला का आता? सांगा ना काही वाटायली का?
वाटायला वाटायला. बरं.
कसं आहे?
कसे नाच करते काय? आमचं आहे बाबा बरं.
अगं बाबा सुन महिन्यात डोकं विचारलं काय? हा
काय दुखायला होतं पप्पा?
अहो, काय दुखायलंय सगळं चमकायला लागलंय अंग, सगळं चमकायलंय. आणा पाणी, आणा प्याव द्या.
लाईन लावलंय का वाटतं? मी पाणी भरतो.
पाणी द्या.
सलाईन लावलंय त्यांना.
बरं आवरा बरं पटपटा. काय केलंय खायला?
खायला आता विचारायला लागला तो उपाशाला उपाशाला चिवडा मुरमुरे खाऊन लय आलात ना सकाळा मुरमुरे.
गोळ्या पिळ्या गोळ्या पिळ्या खाल्ल्या. हा,
हा.
मुरमुरे खाल्लेत म्हणून तर जरा.
ए धर, तुझ्या नवऱ्याला काय आणलं बघ.
काय आणलं? मी पाणी भरतो ना. काय आणलं?
त्या नवऱ्याला आणलंय बघ, काय आणलंय. थांब हं. हा, त्या पप्पाच्या गोळ्या नाही का?
गोळ्या आहेत त्या पप्पाच्या. मग काय सर्दीची गोळ्या.
अरे तुम्ही गोळ्या घेतले का हो डॉक्टरकडे? ते ज्याला सर्दी आहे, अंग दुखतंय त्याने घ्यायची. आणि ती एक गोळी आहे त्याची ह्याची, ती रुमालावर टाकून घ्यायची आहे.
पाणी पाडलं का बैलाला?
माय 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 माय, चप्पल आणली होय.
हं, त्या नवरा त्याच्यामुळे तर पाणी भरायला आहे ना तिकडे जाऊन.
पाणी पाडलं का बैलाला पाणी?
खरंच काय?
हा चपलामुळं
होय म्हणे.
दाखव.
खाऊ का थोडं?
हा नका नका, जायचं आपल्याला लगेच. चला चला.
चल मग तिकडे.
तुम्हाला घालायची बरं का, मला आणली या.
तुला आणली?
मी घालते बघा की. काय झालं मला बघू द्या.
तुझ्या इकडे आहे, तुझ्या इकडे आहे, चल
आम्ही ठुते आणतो गोळ्या तोडून.
इकडे आहे ना बाबा. देव दिया.
का म्हण कोणची आहे रे? पाणी काय झालंय?
चेष्टा मेष्टा झाली असं काहीतरी.
चप्पल तर वाट लावली रे बाबा.
काढ ती चप्पल.
तिथंच काढून फेकतो ना मग. ही काय हा?
दिली टाकून.
हा, बघू दे मग नवीन काय आता. ही असली आणली, भारी आणली आहे.
केवढीची या?
750 रुपयाची.
तरी म्हणतो सासली आणली.
त्याच्यामुळेच म्हणलं की भारी आणली.
पण लगेच तुला माहिती झालं म्हणून.
हा.
अरे बैलाला, पलीकडल्या बैलाला जरा आज पेन चारू नको
पाणी पाजलं का त्यांना?
का?
का हो?
ते पातळ व्हायला लागलं.
पलीकडे का अलीकडे? दोन्हीला बी, दोन्हीला बी काय करा.
पलीकडला पलीकडला दोन्हीला चारू नको आज.
अरे पण हिले बारीक येईल नाही असं वाटलं नाही का तुला?
7 नंबर आणणार होते, ते 8 नंबर आणली आहे. उलटी मोठी आणली आहे.
उलट बारीक झाली.
नाही.
बरं येऊ येऊ का जाऊन जरासं बाहेरून?
कुठं जायचं नाही कुठं, चला.
बाहेरून येतो जाऊन.
नग नग नग.
हो बाहेरून जाऊन
तुम्ही आताच मला की जायचं तिकडं.
काय चप्पल.
सँडल काढायची निघायचं गप्प.
जायचे, पण ते येतो म्हणले होते नेण्याला आपण
काय
तर ते
बघ.
मला आणली
न्यायची काय गरज आहे, आपण जायचं इथून.
आता तर मी जास्त मोठा आहे.
आहे मला वा चप्पल
काय ते काय दोघात आणली या, त्यांनी काढून ठेवली की तो घालायची.
म्हणजे
हम्म. आणि मी बाहेर घालून गेलो किती घालायचे तर.
ठीक आहे, बदल.
ठीक आहे.
<laughs> घालायची.
तुम्हीच घाला ते.
बरं आलो, 2च मिनिटात आलो, जाऊ लगेच.
उशीर करता ना तुम्ही.
नाही
मला पाहिजे चप्पल द्या तुम्ही घेऊन द्या मला आता.
बापाला विचारच का काय केलंय काय नाही, काय झालंय काय म्हणले डॉक्टर.
सलाईन लावले 2, 3, 4 वाजेपर्यंत आणि वापस आली.
पण विचारायचं ना दुसरं काहीतरी अजून.
पार
बैलाला पाणी पाजलं का रे?
सगळं केलंय, ताण घेऊ नका, फक्त आता वैरण टाका.
दोघात एक, दोघात एक टाका. मी नाही टाकीत, मला नका.
हो टाका पण. हा
हा.
मी नाही टाकीत त्यांना काम सांगू नका बा, तुम्हाला सांगायला हा.
टाका, लय काम केलंय, टाका वैरण तुम्ही.
उद्याच्याला सध्या त्यांना काम करायला द्यायचं नाही एवढं जास्त.
ये.
आणि चला पाण्याला. हा बस आहे, चला
चला पाणी.
उद्याच्याला मी नुसता ऊस तोडणार आहे थोडा.
पाण्याला.
आता.
लय झाला आता, चला पाण्याला.
तर सांगितल्यावर त्याला नाही का काम हे का संगम संगम तूच काम करायचं आहे.
मी पाणी भरू?
तुमचे 10 मिनटं काही संपत नाही बघा.
हा मिनिटात
10 मिनटात आलो, 10 मिनटात आलो. बघा या बैला पुढं आहे का काय वैरण? इतकुशा वैरणीवर 6 जनावर 7 जनावर भागवले ते. ते बघायला तिकत असलं भाडं कोणाकडं तर बघा ना तरी.
अरे आहे तेवढा पुरत आहे.
हा
गच्च फुगले तर ते पाणी पाजून त्यांना.
पाणी पाजा ते तुमच्याकडेच बघायला लागले चारीची चारी.
माझ्याकडेच बघत येत, मला इथं लाज हाला येईना.
हाला याय ना ती बकेट घेऊन जा की तेवढी मोठी बकेट धरूस तरी.
हं.
येऊ का मी बी? अय येऊ का?